रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, तर सकाळा उठले, झाडून वगैरे सडा रांगोळी झालेली आहे ऑलरेडी. आता स्वयंपाक करत आहे. आंघोळ वगैरे झाली, तर आता स्वयंपाक करत आहे. खिचडीचा बेत ठरलेला आहे. सकाळ सकाळ खिचडी केलेली आहे. तर अमरला नाश्त्याला खिचडी, रोज काहीतरी वेगवेगळं अमरला नाश्त्याला करावं लागते. उपमा, खिचडी, पोहे. मग आता खिचडी केलेली आहे. नंतर वांग्याची भाजी आणि भाकरी करणार आहे. थोडंसं पाणी कमी पडलं आहे, त्याच्यामुळं थोडंसं वरून टाकूया आपण आणि प्लेट झाकून ठेवूया, म्हणजे वाफेवर शिजती खिचडी आपली. भाकरी, बाजरीच्या भाकरी आणि वांग्याची भाजी करणार आहे.
कोणतं द्यायचं त्यांना?
बडगळा वस्तीचे भैया मध्येच आलेले आहेत, कारण त्यांची मालकिनीची ANC नोंद घ्यायची आहे, म्हणून त्यांचा अगोदर फोन आला होता मला. तर मी सांगितलं त्यांना या म्हणून, मी घरीच आहे, घेते तुमची नोंद. आणि त्यांची नोंद आता नोंद वगैरे घ्यायली आहे. त्यांना डोसचं कार्ड भरून द्यायचं आहे. त्यांची नोंद वगैरे घेतली. तर आता देवपूजा राहिलेली आहे माझी करायची, तर फुलं तोडून आणते. घरीच गुलाबाचे झाडं आहेत, घरी देवापुरते फुलं निघत येतं. मला खूप नाद आहे काही बी लावण्याचा, झाडं वगैरे फुलांचे. मिरच्या वाळू घालून घेतलेल्या आहेत. तर आत्ता फुलं घेऊन आलेले आहे. पाहू शकता आमचं देवघर. तर आत्ता देवपूजा करून घेणार आहे. नमः शिवायचा जप चालू आहे. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरे हरे भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. जटाधराय शिव जटाधराय, हरे हरे भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरे हरे भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरे हरे भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. देवपूजा करायच्या अगोदर दीप प्रज्वलित करीत असते मी मैत्रिणींनो. दीप प्रज्वलित करूनच मग नंतर देवपूजा करायची असते. सर्व देवांना व्यवस्थित आंघोळ्या घालायच्या व पुसून घ्यायचं आणि मग गंधाष्टक हे लावायचा आणि नंतर फुलं व्हायचे. तर माझं ओम नमः शिवायचा जप चालू चालू होता पूजा करताना. नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय. कंबर गळून गेली त्याच्यामुळं खाली बसली आता. आमचा देवपाट उंच आहे त्याच्यामुळं मग वाकून ठेवणं लागतात, खाली बसून ठेवताच येत नाही देव. आता गंधक करीत आहे, देवाला गंध लावत आहे. आता झालेलं आहे ऑलरेडी सगळं. आता फुलं वाहत आहे. पुष्पांजली मंत्र चालू आहे मनामध्ये. उदबत्ती लावलेली आहे. धूप दीपांचा वास दरवळत आहे. फुलं वाहून घेतले, उदबत्ती लावण्यात आली, दर्शन घेण्यात आलं व आता गणपती बाप्पाची पूजा करूया. गणपती बाप्पा दरवर्षी मैत्रिणींनो गणपती बसलेला असल्यावर ते गणपती मी विसर्जन करत नाही. एक वर्षभर त्याची पूजा करते आणि पुढल्या वर्षी त्याचं विसर्जन करत असते आणि नंतर दुसरा नवीन गणपती आला की मग ह्यांचं विसर्जन करायचं. गणपती बाप्पाची पूजा झालेली आहे ऑलरेडी. आता नैवेद्य वगैरे दाखवून घ्यायचं आहे. नैवेद्य वगैरे दाखवून झालेला आहे. तर आता बाहेरची तुळशीची पूजा करूया. तुळशीची महादेवाची पूजा करायची आहे. मधलं सगळं आवरलेलं आहे ऑलरेडी.
नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. जटाधराय शिव जटाधराय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय. आता तर जेवायला बसले आहे मी, झाले माझं बाकीचं सगळं. आता जेवण करून घेते. सगळे ऑलरेडी जेवून गेलेले आहेत. त्यांनी सकाळ जेवून गेले तर अमर जेवलेला आहे, सकाळच नाश्ता केलेला आहे त्यांनी. माझं जेवण राहिलं होतं. तर मैत्रिणींनो जेवायला या. दीपावलीचं फराळीचं केलेलं आहे, ताजं खावं वाटत नाही आता शिळं, त्याच्यामुळं या जेवायला सगळ्याजणी. आता जेवण वगैरे झालेलं आहे माझं ऑलरेडी. आता धुण्यासाठी पाणी भरून घेत आहे टोपल्यामध्ये. धुणं भांडे वगैरे राहिले होते. आज भूक लागली म्हणून लवकरच जेवले मी, तर नंतर धुवा म्हणलं, अगोदरच धुणं भिजू घालून ठेवलं होतं. कपडे काय तिघाचेच असतात, दोन लेकरं शिकायला त्याच्यामुळे तिघाचेच कपडे असतात इथं, कपडे नसतात जास्त. धुणं वगैरे धुवून घ्यावं म्हणलं आता. जेवल्यावर आळस येते कामाचा, पण आता म्हणलं अगोदर भूक लागली होती, देवपूजा झाली, देवाला नैवेद्य वगैरे झाला की लगेच जेवण केलं. झालेलं आहे ऑलरेडी माझं धुणं पण, आता धुणं वाळू घातलेलं आहे. आता दुपारच्या पाऱ्यात वांग्याला आळे करीत आहे. नंतर सगळं झाल्याच्या नंतर म्हणलं आता वांगे लावलेले दारामध्ये 4-5 झाडं, तर वांग्याला आळे करून घ्यावा म्हणलं. पावसामुळं आळे बुजून गेलेत त्याचे आणि छान वांगे फुलं लागले तर भारीपैकी.
नैसर्गिक बिनखताचं बिनफवारणीचं छान लागते वांगे खायला. तर सगळे ह्याला आळे करून घेतले. आता म्हणलं पाणी घालून घ्यावा. मांजर बसलेली तिकडं. 5-6 झाडं आहेत लावलेले. वांगे सरत नाहीत 5-6 झाडाचेच. खूप छान लागते ते बिगर फवारणीचे. थोडेफार किडके होते तर पण अर्ध का होईना निघते खायला. कसं म्हणजे बिन फवारणीचं चांगलं असतं शरीराला म्हणून. वरून पाणी घातलं का, वरून पाणी घातलं म्हणजे झाडं असं टवटवीत दिसते छान. मग आता सगळ्या झाडांना पाणी घालून घेऊया. समोरून 6 झाडं आहेत आणि इकडून पत्राच्या आडंगी पलीकडून एक झाड आहे. ते तर खूप एक झाड मोठं झालेलं आहे, पसरलेलं आहे मोठं. त्याला फुलं वगैरे लई लागलेले आहेत. बघा ना, पाऊस चालू आहे तरी किती पाणी बसतं या, 5-6 मगं बसते ते एका झाडाला. झालेलं आहे आता. रामकृष्ण हरी सर्वांना आता. तर शेवटपर्यंत माझा ब्लॉग बघा. पहिलाच ब्लॉग आहे, काही चुकलं असेल तरी माफ करा, कारण मी ह्याच्या अगोदर ब्लॉग काढला नाही. तर पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत राम.